महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूरजवळील विशाळगडावर असलेले अतिक्रमण 14 जुलैच्या दिवशी काढण्यासाठी गेलेल्या अनेक लोकांनी अतिक्रमणाशी संबंध नसलेल्या जगापूर गावामध्ये जाऊन अल्पसंख्याक समाजाच्या, विशेष करून मुस्लिम समाजाच्या घराची नासधूस केली, जाळपोळ केली, मोडतोड केली, घराला आग लावली. तसेच अनेक निरापराध स्त्री पुरुषांना मारहाण करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही घटना पोलीस प्रशासनाच्या समोर झालेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक भीतीचे वातावरण निर्माण झाले असून दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करायचा विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीचा प्रयत्न असल्याची चर्चा सध्या सर्वत्र ऐकायला मिळत आहे. आणि यामध्ये विशेष करून अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला असून अल्पसंख्याक समाजाच्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलेलं आहे. या अतिक्रमणामध्ये या गावातील कोणत्याही नागरिकांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध येत नसतानासुद्धा या गावामध्ये धुडगूस घालण्यात आला, नागरिकांना मारहाण करण्यात आली, जाळपोळ आणि लुटालूटसुद्धा करण्यात आली आणि याकडे प्रशासनाने विशेष गांभीर्याने घेतलेले दिसत नाही. तसेच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा या प्रकरणामध्ये आवाज उठवणाऱ्या विरोधी पक्षांनासुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर अशा समाजकंटक विघातक लोकांवर कारवाई करणे अपेक्षित असतानासुद्धा त्यांच्यावर थातुरमातुर कारवाई केली जात आहे. त्याचबरोबर ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना शासनाने तातडीने मदत करायला पाहिजे होती, परंतु सध्या अन्यायग्रस्त कुटुंबांना 20,000 रुपयापर्यंतची मदत केली जात असल्याचे चित्र आहे आणि ही तुटपुंजी रक्कम आहे. त्यामुळे अनेक स्तरातून ह्या गोष्टीला तीव्र विरोध होत असताना समाजामध्ये विरोधाची, असमंजसाची तसेच धार्मिक एकोपा बिघडवणाऱ्या शक्तीच्या विरोधात आवाज उठवण्याची गरज असताना आणि सरकार म्हणून सरकारने आपली भूमिका बजावणे अपेक्षित असतानासुद्धा सरकार बघ्याची भूमिका घेत आहे आणि मुस्लिम समाजामध्ये सध्या भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि यासाठी उमरखेड शहरातील तरुण मंडळींनी उपविभागीय अधिकारी कार्यालयात जाऊन मुस्लिम समाजांना संरक्षण द्यावे आणि त्यांना नुकसान भरपाई म्हणून 5 लाख रुपयाची मदत करावी म्हणून निवेदन दिलेलं आहे. या निवेदनावर रसूल पटेल, माजी नगरसेवक सोनू खतीब, इरफान ताऊ, कलीमुल्ला खान, सय्यद अफसर, जलील कुरेशी, वशीम पठाण, बाबू हिना, चुन्नुमिया काजी, निसार पेंटर, शेख जमीर, मोहम्मद नजीर, मोहम्मद इर्शाद, सय्यद सिकंदर व अशा अनेक समाज बांधवांच्या सह्या असून समाजामध्ये सध्या नाराजीचे वातावरण दिसून येत आहे आणि याकडे सरकारने गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. आपण पाहत होतात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल, उमरखेड.
आज हमने सभी पक्ष के तरफ से, विविध पक्ष के पदाधिकारियों के तरफ से, जो है सब मुस्लिम समाज की तरफ से एसडीओ साहब को निवेदन दिया है. उनके मार्फत जो है देवेंद्र फडणवीस साहब और अल्पसंख्यक आयुक्त और अल्पसंख्यक मंत्री साहब को हमने निवेदन दिया है. इसमें हमने डिमांड ये की है कि जो 14 जुलाई को जो भयाड़ हल्ला हुआ मस्जिद, दरगाह और सभी धार्मिक स्थल पे, तो सबसे प्रथम हम इसका तीव्र निषेध करते हैं और दोषियों पर कड़क कार्रवाई करने की मांग करते हैं. हमने इसमें ये भी डिमांड किया है कि निवेदन में कि जो 14 तारीख को जो सरकार प्रायोजित हल्ला था, हम सरकार प्रायोजित इसलिए बोल रहे क्योंकि छत्रपति संभाजी महाराज जब वो वहाँ अतिक्रमण निकालने के लिए गए तो उन्होंने जो है गवर्नमेंट को इंटीमेशन दे के गए. गवर्नमेंट को इंटीमेशन देने के बावजूद उन्होंने वहाँ पे कोई कार्रवाई करी नहीं, कोई पुलिस बल भेजा नहीं और वहाँ के एसपी जो महेंद्र पंडित थे, वो जो है मस्जिद को तोड़ा जा रहा और वो सब जो है उसको देख रहे थे, उसके बावजूद उन्होंने नहीं रुकाया. अब जो अतिक्रमण का विषय है विशालगढ़ के, वो तो विद्यमान उच्च न्यायालय में जो है पेंडिंग है, वो न्याय प्रविष्ट है. जो न्यायालय का निर्णय आएगा उस पर सबको जो है कबूल करना पड़ेगा. लेकिन न्यायालय जो विशालगढ़ का अतिक्रमण और जो मस्जिद को जो तोड़ा गया, इसमें 3 किलोमीटर का डिस्टेंस है. मस्जिद जो है गजापुर में है और विशालगढ़ वहाँ से 3 किलोमीटर दूर है और जो मस्जिद जो है पूरी लीगल है, उसका पीआर कार्ड है, वक्फ बोर्ड में रजिस्टर्ड है, उसके चैरिटी कमीशन में रजिस्टर्ड है. इसके बावजूद जो है इसको गवर्नमेंट ने प्रोटेक्शन नहीं की. इसका मतलब ये जो है सरकार प्रायोजित दंगा था. तो हमने यही डिमांड की है कि जो ये संभाजी भिड़े के जो कीड़े थे, इनको जो है जल्द से जल्द कार्रवाई हो और अरेस्ट करने की हमने डिमांड की है. और जो लोगों का नुकसान हुआ है उनको जो है तो नुकसान भरपाई के तौर पे जो उनका सर्वे किए और उनको जो है तो भरपूर मुआवजा मिले और इनको तमाम को जो है तो जल्द से जल्द अरेस्ट करें.